हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तर मग आज तुम्हाला दिसत असं आज मी आले आहे दवाखान्यात आणि दवाखान्यात आम्ही लवकर चालतो चेकअप करायसाठी, का की 6 मंथ माझा चालू झाला आहे. तर मग त्यासाठी चेकअप करायला आलतो. पण आज रविवार होतं आणि त्यासाठी OPDची पण वेळ पार 12 वाजता होती ना, मी आलतो लवकर. मग इथं पण लई आम्हाला टाईम लागला.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन छानशा यूट्यूब चॅनलमध्ये.
मग ही झाला आमचा संध्याकाळचा टाईम.
मग कशा आहात तुम्ही? असं आहात बरे असतात, मस्त असतात. आणि आज माझी तब्येत मी काय सांगू शकत नाही. <laughs> माझी तब्येत आज थोडी डाऊनच आहे, का की माझं डोकं पण तिला दुखते आणि दवाखान्यात गेलते, का की 6 मंथ चालू झालं, तिथं ट्रीटमेंट पण घ्यायचं होतं माझी, दवाखान्यात पण जायचं होतं आणि तिथं पण लई गर्दी होती ना, आज रविवार होतं. तिथून आल्याच्या नंतर मग आता झालं संध्याकाळचा टाईम झाले, संध्याकाळ झालं ते टाईम झाले 6, 6:30 वाजले. तर मग आज लई दिवस झालं म्हणजे चिकन नाही खाल्लं, तर मग लई दिवस झालं, महिनाभर झालं म्हणजे चिकन खाल्लं नाही. तर मग त्यामुळे मग चला आज चिकन करूया. मग भाजीसाठी मी घेतलं तिथे एक खोबरं, 2-3 लसूणच्या कळ्या आणि असे 2 कांदे घेतले तर आणि एक चिरून घेतले.
आणि मग इथं मी आधी म्हणलं तवा गॅसवर ठेवून, तवर तवा पण तापत आहे आणि लाईटीचा पण काही भरोसा नाही, का की आबाळ आलेलं आहे बाहेर. आणि मग म्हणलं आधी कांदा भाजून घेते.
आबाळ आले आणि थेंब थेंब पण यायला लागले पाऊस.
आणि हे तर मग <clears throat> संध्याकाळी आणलं होतं मटण, का की लई दिवस झाले ते मटण, म्हणजे मटण म्हणजे चिकनच आहे, पण सारखं तोंडाला मटण मटणच येतं. आणि लई दिवस झाले ते, का की चैत्रचा पण महिना चालू होता, त्यामुळे मग महिनाभर मटण खायचंच नव्हतं. मग लई दिवस झाले, मग म्हणलं चला आज आणावा, तर मग आणलं होतं. आणि मग मी ह्याला आधी चांगलं पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं ह्याला, की पिशवीतून काढलं की मग <laughs> ती कसं तरीच होतं, मग मला खाऊ पण वाटत नाही ती. मग त्यामुळं मग आधी मी हळद आणि मीठ टाकून त्याला मिक्स करून घेतलं. आणि तिकडे मी ठुलता कांदा भाजायसाठी. आणि संध्याकाळचा टाईम झालता ही आणि आबाळ पण इतका आबाळ आलतं का आधी वाटायचं मसाला ती करून घ्यावा. आणि मसाला ती करून घेतला की म्हणजे लाईट गेली तरी पण काय टेन्शन नाही, का की भाजी होऊन जाईल. आणि इथं मी तुला त्यामध्ये इथं ठेवलं एक कुकर.
कुकरमध्ये मी बारीक कांदा चिरून टाकलाय, थोडं लाल होतंय ती. आणि त्यावर मग मी हे सगळं चिकन ते मिक्स केलेलं होतं ते सगळं टाकून दिलं त्यामध्ये आणि असं एक दोन बाऱ्या हलवून घेतलं त्याला. आता ह्याची चांगली एक दोन दोन चिकनला असं पण शिजाय टाईम लागत नाही का किती असं पण आपण पातल्यामध्ये कढाईमध्ये म्हणा काह्यामध्ये पण म्हणा शिजून जाते ती, त्याला टाईम लागत नाही. मटनला जास्त टाईम लागतो पण चिकनला नाही टाईम लागत, एक सिटीमध्ये चिकन होऊन जातो. आणि मग हे तर जेवढे मी सगळे मसाले होते, खोबरं, लसूण, अद्रक, कांदा, ते सगळे एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं मी. आणि इथं आमचा यश मस्ती करताना का की व्हिडिओ स्टँड म्या किचनवर ठेवता रोज ते हात लावित नाही, तिथं त्याला दिसला तर मग तो लईच महागायचा. आणि इथं म्हणजे आमच्या सगळ्यांचाच चहा झाला, आमच्या मामाचा चहा नव्हता झाला, मग त्यांना चहा करून दिला आधी. आणि मग हे बघा आपलं इकडं चिकन पण शिजले.
तुला खायची ना?
आणि यश आमचा यश भाजी खात नाही तो लाल भाजी, त्यामुळे मग त्याला आधीच म्या पिवळं पाणी काढून ठेवलं.
तुला भाजी जेवायचं. मग तूच घे ना.
आणि हे तर मग तो म्हणायचं मला खायची, तर मग हे तर तो खात होता.
पाट्या तुम्हाला खायची ती हाडू घे, ही खा मास ती ही खा ती वट.
काय काय लेकरं असले तर का की चवीने खाते तर, पण आमच्या यशला काय माहीत कमन खातच नाही तो, नुसतं आपले 2-3 घास खाल्ले की मग म्हणायचं मला नाही खायचं.
तुम्हाला खायची का?
आणि मग इथं आमच्या घरामध्ये बऱ्याच जणांना सर्दी झाली, मग मला पण वाटायचं सर्दी झाली तर ते पिवळं पाणी पिलेलं बरं.
खाएंगे सर, हम तो ये खाएंगा। टंग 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 टंग।
कर बंद.
आणि मग आता इथं सगळं शिजून म्हणजे लाल भाजीमध्ये मला जास्त पीस आवडत नाही, तर मग त्यासाठी मी जेवढे लागत होते तेवढे पीस काढून घेतले होते म्हणून सुकं करायला. मग थोडं पातळ करायसाठी भाजीला ठुलते आणि काय मोकळं करायसाठी घेतले होते बाजूला. आता ह्यामध्ये कढई घेतली गरम करून, आता त्यामध्ये टाकू तेल, का की त्यामध्ये पण आधा थोडं तेलच होतं, त्यामुळे मग आपण मी दोनच पळ्या तेल टाकलं त्यामध्ये.
आता मसाला टाकायसाठी मी अर्धा मसाला ह्यासाठी वापरते आणि अर्धा मसाला लाल भाजी करायसाठी. मग जास्त नाही टाकला म्या, जेवढा लागन ग्रेव्हीसाठी तेवढाच मी मसाला ह्यात थोडाच म्हणजे 2-3 चम्मच म्हणायचं. आणि मग ह्यामध्ये मी टाकले 2-3 मसाले. एक हे कांदा लसूण मसाला होता आणि दुसरा आपला जी रेग्युलर असतो तोच. म्हणजे मसाले कसे भाजीला घरचा मसाला तो असतोच आपला, पण बाहेरचा पण मसाला आणलेली थोडी चव वेगळी लागते मसाल्याची. आणि मग हे तर मी टाकलं होतं अद्रक लसूण पेस्ट थोडा, का की गावाकडं तर असंच असतं, 12 महिने ती मसाला करून ठेवतो आपण, ती एक घरचा मसाला असतो. आणि मग दुसरं पण थोडे मसाले ते आणले, सुहाना मसाला, कांदा लसूण मसालाही, त्यांनी चव वेगळी लागते थोडी. आणि यात टाकली म्या 2 चम्मच लाल मिरची, चांगलं मिक्स करून घेतलं त्याला. ते पहा तुम्हाला दिसत असेल असं तेल आलंय. मग ह्यामध्ये मी जास्त पण नाही घेतले का की माझ्यापुरतेच मी पीस काढून घेतले होते. आणि सुकी म्हणजे मलाच आवडती हे, म्हणजे आमचे हे जास्त कोणी खातच नाही घरामध्ये, मीच खाते. आणि मग पातळ भाजीमधले मला पीस आवडतच नाही, तर त्यामुळे मग सुकी केलेली माझ्यापुरती. आणि मग माझी सुकी करायची मीच केली ती. आणि मग पातळ भाजी आमच्या आत्याला लावली होती करायला, कारण आमच्या आत्या पण भाजी
सगळे मसाले टाका,
चांगली करतात, त्यामुळं मग
थांब ना, नका लय मोठं होईल ते.
घरातलं कोणतं पण सण असो काय असो तरी मग त्यांना आमटी अजून दुसरी भाजीही असली की मग त्यांच्या हाताची चव वेगळीच लागते.
टाकला सुहाना मसाला हा, ते पण टाका.
मग आम्ही त्यांनाच म्हणत असतो, म्हणजे मी त्यांनाच म्हणत असते भाजी करायची, तर मग तीच भाजी करत असते.
हे सगळे वेगळे वेगळे मसाले टाकले की सगळे वेगळे मसाल्याची चव वेगळी.
तर
मी बांधू नको मला.
हे घरगुती मसाला टाका पटकन, ते जळून जाईल ते मसाला.
आणि त्यांनी आधी मसाला ते सगळं टाकून, आमच्या आता काय करतात, आधी चटणी जेवढे मसाले आहेत ना तेवढे तेलामध्ये ते परतून घेतात आणि मग त्यानंतर मसाला टाकतात. आणि मग मसाला ते टाकल्याच्या नंतर हे फुटाण्याचं कूट होतं, म्हणजे भाजी ते फुटाण्याची जी आपल्या हरभऱ्याची डाळ असते ना, त्याचे फुटाणे बारीक करून त्याचं कूट टाकलं की भाजी पण चांगली होती, त्यांनी चव लागत ती. आणि मटणाची भाजी तर ती टाकीतातच इकडं. आणि मग इथं मी केले संध्याकाळी म्हणजे बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी पण थंडीच्या टायमाला चांगली लागत होता, पण होतं पीठ म्हणून मग केले बाजरीची भाकरी. तिकडं शिजत आहे भाजी, इकडं मी करत आहे भाकऱ्या.
शिकून येतो मग कार सामना.